हे मला कळत नाही. आता परवा उद्धव ठाकरे साहेब आले विधानसभेमध्ये nagpurच्या आणि मुख्यमंत्र्याला भेटले, तर झालं, त्याला राजकीय चर्चा सुरू झाली. माध्यमांना राजकीय चर्चा करण्यापेक्षा आता जनतेचे प्रश्न maharashtraमध्ये महत्त्वाचे आहेत आणि हे प्रश्न आता जास्त याच्यावर चर्चा केली पाहिजे, कारण की काल झालेलं अधिवेशन जे आहे त्या अधिवेशनामध्ये सरकार शेतकऱ्यांसाठी काही करून जाईल असं मला वाटलं होतं, आम्हाला वाटलं होतं, सगळ्यांना, विदर्भाच्या जनतेला वाटत होतं, तरुणांसाठी काय करणार त्याच्याबद्दलचं करतं, पण जे सगळं दिव्य स्वप्न दाखवण्याचं काम जे झालेलं आहे त्या आणि विदर्भाच्या आणि मागास भागाला पानाला पानं पुसून हे लोकं गेलेली आहेत, तोंडाला पानं पुसून गेलेली आहेत, ही चर्चा आम्हाला महत्त्वाची आहे आणि त्याच्यावरचा न्याय मिळावा ही भूमिका काँग्रेस पक्षाची आहे. म्हणून कोण कुठं भेटला याच्यापेक्षा जनतेचे प्रश्न काँग्रेससाठी महत्त्वाचे आहेत. मला माहिती नाही, मी पण OBC आहे, पण मला अजून कुठली माहिती नाही, त्याच्यामुळे मी काही प्रतिक्रिया त्याच्यात देणार नाही. मी तुम्हाला सांगत आहे की काय काय मलाईसाठी काय काय झालं असेल ते आज मला काही बोलता येत नाही, त्याच्यावरची प्रतिक्रिया देणं, कारण त्यांचा जे काही गोंधळ चाललेला आहे हे तर आपण सगळेजण पाहतोय, राज्यातली जनता बघते आहे, त्याच्यामुळे त्याच्यावर काही प्रतिक्रिया द्यावी मला असं वाटत नाही. तर आता स्वतःच अजित पवार म्हणताय की काही लोक नाखुश आहेत, तर मग याच्यापेक्षा अजून काय पाहिजे? त्यांनीच मोठा पुरावा दिलेला आहे. मंत्रिमंडळामध्येच मंत्री नाखुश असतील तर यांना जनतेचं काय घेणं देणं सोरसुतूक आहे, ते आम्ही सांगतोच आहे, ते त्याला तुम्ही आरोप म्हणता. आता खुद्द राज्याचा उपमुख्यमंत्री सांगताय की आमचे काही मंत्री नाखुश आहेत, याचाच अर्थ की या सरकारमध्ये काय गडबड चाललेली आहे हे त्याच्यातून स्पष्ट होते. यांची आत्ता कौरवासारखी परिस्थिती आहे या सरकारची आणि हे आपसातच लढून आता यांचं कार्यक्रम संपणार आहे, कारण की मलाईदार जिल्हे, मलाईदार खाते याची ही लढाई लांब चालली. विधानसभेचं हिवाळी अधिवेशनामध्ये साधं मंत्रिमंडळाचा पोर्टफोलिओसुद्धा मंत्र्याला देऊ शकले नाहीत. जनतेच्या प्रश्नाचं घेणं देणं नाही असं हे सरकार maharashtraमध्ये आपल्याला पाहायला मिळते आहे. maharashtraमध्ये एक नवीन इतिहास जो लोकशाही विरोधी आहे तो निर्माण करण्याचं काम maharashtraतलं हे महायुतीचं सरकार करते आहे. त्यामुळे मला असं वाटतं की यांचे पोर्टफोलिओ कसे झाले, त्यांचे आता उद्या पालकमंत्र्यांची काय कोणते जिल्हे घ्यायचे त्याच्यातले भांडणं, त्यामुळे याच्यामध्ये पडण्यापेक्षा हे जे आम्ही वारंवार सांगतो आणि विधानसभेतही त्या दिवशी आम्ही बोललो की मारकडवाडीमध्ये सरकारच्याच माध्यमातून तिथल्या जनतेच्या मागणीप्रमाणे बॅलेटवर मॉकपोलिंग केलं पाहिजे, दम असेल तर या सरकारला, कारण की हे सरकार जनतेच्या मताने निवडून आलं नाही आहे. निवडणूक आयोग आणि केंद्रातल्या यांच्या आकामुळे हे सरकार गडबडीनं आलेलं आहे, जनतेची मतं चोरलेली आहे, हे अनेकदा आम्ही बोललेलो आहे आणि ते आता स्पष्ट होते आहे. कालच केंद्र सरकारने निवडणूक आयोगासाठी एक नोटिफिकेशन काढलं की आता निवडणूक आयोगाकडून कुठलीही माहिती आता जाहीर केली जाणार नाही. याचाच अर्थ दाल में काला आहे आणि लोकशाही संपुष्टात आणण्याचा जो भाजपचा प्रयत्न आहे त्याच्यात ते पुढं चाललेले आहेत. त्यांचा प्रोग्राम आलेला आहे, ते नांदेडला येणार आणि तिथून बाय रोड परभणीला जाणार अशा पद्धतीचा दौरा आलेला आहे. पण त्याच्यात आम्ही काही सुधारणा करायला पाहतो आहे. आता अजूनपर्यंत ते डिटेल दुसरा प्रोग्राम येईल असं आम्हाला वाटतं आहे, पण बघू. आत्ता जो आलेला प्रोग्राम आहे ते उद्या परभणीला येतात आहेत आणि उद्या पीडितांना, पीडितांच्या परिवारांना आणि तिथल्या लोकांशी ते संवाद साधणार आहेत. आता नौटंकी की हिटलरशाही ह्या दोन शब्दाचा आता वापर केला पाहिजे. जसं maharashtra त असो की देशातल्या सरकारच्या माध्यमातून जे हुकुमशाहीचं या लोकशाहीमध्ये वापर केला जातो आहे, जनता आपल्या मागण्या आणि आपले अधिकार मागण्यासाठी जेव्हा रस्त्यावर येतं त्याला कोम्बिंग ऑपरेशनच्या माध्यमातून त्याला जीवे मारण्यात येते, खोटे गुन्हे दाखल केले जातात. तर या हुकुमशाही आणि हिटलरशाहीच्या विरोधात कोणी येत असेल आणि देशाच्या लोकसभेचे विरोधी पक्षनेते येत असतील तर त्याला भाजपचा प्रदेशाध्यक्ष त्याला नौटंकी म्हणत असेल तर भाजप ही लोकशाहीवर विश्वास न ठेवणारी जी पार्टी आहे ती आज नाही, ती पहिलेपासूनच, जेव्हा इंग्रजांचंही सरकार या देशामध्ये होतं त्यावेळेस याच भाजपचे मूळ सगळे जे होते ते इंग्रजाबरोबर होते आणि म्हणून त्यांना ही लोकशाहीच मान्य नाही. आणि आम्ही इंग्रजासारखं वागू, आम्ही लोकांवर लाठीचार्ज करू, गोळ्या टाकू, अश्रुधुराच्या कांड्या सोडू आणि लोकांना गुलाम बनवू आणि जो कोणी यांच्या मदतीला धावत येईल त्याला आम्ही नौटंकी म्हणू. आणि म्हणून त्याचं वास्तविक भाजपचे प्रदेशाध्यक्ष मांडतात आहेत या अशा पद्धतीचं चित्र आपण पाहतो आहे. म्हणून त्याच्या वक्तव्याला फार काही तुम्ही महत्त्व द्या असं माझं मत नाही. maharashtra चं मागचं बजेट यांनी मांडलेलं होतं त्यावेळेस 20,000 कोटीच्या तुटीचं बजेट अजित पवारांनी मांडलं होतं. आता ते म्हणाले की कंटिन्यू झालेले सरकार आहे, काल मुख्यमंत्री सांगत होते. तर आता येणारं बजेट हे एक अजून किती तुटीचं येणार आणि त्याचा सगळा बोजा महाराष्ट्राच्या जनतेवर पाडणार, किती महागाई वाढवणार, हा प्रश्न अजूनही लोकांच्या समोर आहे. आता त्यांना एका बहुमताचं निवडणूक आयोगाच्या कृपेने ते बहुमताच्या सरकारमध्ये आलेले आहे, जनतेच्या कृपेने नाही. आणि म्हणून मी या ठिकाणी म्हणेल की जनतेसाठी येणाऱ्या 3 मार्चचा बजेट जे ते मांडणार आहेत त्याच्यामध्ये काय देणार, महागाई कमी करणार काय, शेतकऱ्यांच्या आत्महत्या थांबवण्यासाठी त्यांच्या उपाययोजना काय राहणार आहेत, विदर्भाच्या बॅकलॉग पूर्ण करण्यासाठी, मराठवाड्याचा बॅकलॉग पूर्ण करण्यासाठी, मागास भागाचा बॅकलॉग पूर्ण करण्यासाठी काय देणार आहेत, की काही मुठभर लोकांनाच त्याचे फायदे मिळतील. आपण पाहिलं असेल की काल कॅगचा रिपोर्ट आला, विधानसभेचं अधिवेशनाच्या शेवटच्या दिवशी मांडला. तो त्यांना सरकारला 2 दिवसाच्या पहिले मांडता आला असता, पण त्यांनी 2 दिवसाच्या पहिले नाही, शेवटच्या दिवशी मांडला. कॅगच्या रिपोर्टमध्ये किती या सरकारच्या विरोधात ताशेरे ओढलेले आहेत ते आपण पाहिलेलं आहे. प्रत्येक गोष्टीवर मी आरोग्याचा एक विषय घेतो की कोरोनाच्या नंतर महाराष्ट्रातल्या आरोग्य विभागाची स्थिती चांगली होईल अशी सगळ्यांनी अपेक्षा केल्या होत्या. काही ज्या काही त्रुट्या आल्या होत्या त्याच्यात अनेक लोकांचे जीव गेलेत आणि पुन्हा त्याच्यामध्ये सुधार यावेत अशा पद्धतीचा एक संदेश कोरोनाने दिलेला होता. पण आपण पाहतोय की आरोग्य विभागच आजारी झालेला आहे. संपूर्ण व्यवस्था, मग सब सेंटर असतील, PSC असतील, तालुक्याचे हॉस्पिटल असतील, जिल्ह्याचे हॉस्पिटल असतील, मोठे मोठे सरकारी मेडिकल कॉलेजेस असतील, तिथल्या हालत आज बघा, लोक सरळ जातात, आडवे होऊन निघतात. स्टाफ नाही, औषध नाही, मोठ्या प्रमाणात भ्रष्टाचार आहे त्याच्यामध्ये. ॲम्ब्युलन्सची परिस्थिती वाईट आहे, ॲम्ब्युलन्समध्ये भ्रष्टाचार या सरकारने केला. तर कॅगनी अनेक विभागावर या सरकारच्या कामकाजावर ताशेरे ओढलेले आहेत. त्याच्यातलं मी आरोग्य हा विभाग सांगितला, आरोग्य विभागच आजारी आहे आणि त्याच्यामुळे या सरकारचं चरित्र काल आणि या सरकारची नेमकी मानसिकता काय, भ्रष्टाचार हाच या सरकारची एक मानसिकता आहे, हा कालचा जो कॅगचा रिपोर्ट आलेला आहे त्याच्यामध्ये स्पष्ट झालेला आहे. आणि कॅग काही आता आम्ही नाही आहोत, कॅग त्यांचंच असते, एक स्वतंत्र व्यवस्थापन ते आहे, संविधानिक त्यांचे एक वेगळे अधिकार आहेत आणि सरकारच्या सगळ्या चुकांवर ते लोक त्या ठिकाणी आक्षेप टाकतात. आणि कॅगचा रिपोर्ट पाहिलात तर महाराष्ट्रामध्ये नेमकं काय चाललेलं आहे आणि ह्या सरकारने या राज्याचं सत्यानाश कसा केलेला आहे तो कालचा कॅगचा रिपोर्ट पाहिला तर आपल्याला लक्षात येईल.
मी तुम्हाला सांगितलं मगाशी की हे सरकार जे आहे ना, यांच्यात मलाईसाठी भांडणं आहेत. हे राज्य लुटायचं कसं, ओरबडून घ्यायचं, ज्याच्या हातात मिळेल तोच घेऊन पळेल. आणि त्याच्यामुळे ही जी काही परिस्थिती आहे त्या परिस्थितीवर कितीही बोललं तरी ते त्याला काही नाही. हे संवेदनहीन सरकार महायुतीचं आहे आणि त्याच्यामुळे मंत्रिमंडळ असेल किंवा त्यांच्या वागण्यावरून असेल दिसेल आपल्याला की त्यांना कुठल्याही संवेदना नाही. लूट हीच त्यांचं एकमेव संवेदना आहेत आणि त्याच्यामुळे या सरकारच्या पोर्टफोलिओवर आणि त्यांच्या विस्ताराबद्दल बोलण्याचा काही अर्थ नाही. परिस्थिती वाईट आहे परभणी आणि बीडमध्ये नाही तर पूर्ण maharashtra त. आणि त्याच्यामुळे आम्ही पण विधानसभेत त्यांना सांगितलं की ही बीडची कीड आणि जी आहे भ्रष्टाचार, माफिया, ह्या सगळ्या कीड थांबली पाहिजे आणि ती maharashtra ला लागली नाही पाहिजे. परभणीमध्ये ज्या पद्धतीनं मागासवर्गीयांना कॉम्बिंग ऑपरेशन करून मारलं, पण त्याच्यातही मुख्यमंत्र्यांनी पोलिसांचीच बाजू घेतलीच, म्हणजे सरकार प्रायोजित तो कार्यक्रम होता हे त्याच्यातून स्पष्ट झालेलं आहे. त्यामुळे त्यांना कितीही सांगितलं तरी त्यांना जे करायचं असेल, भीमा कोरेगावचं प्रकरण आहे, खूप प्रकरण आहेत की त्याच्यामध्ये मागासवर्गीयांवर सातत्यानं अन्याय या भाजपच्या काळात होते आहे हे दिसते.